फिरोदिया करंडक अर्थात रंगमंचावरचा सिनेमा. महाराष्ट्राला नाटकाची समृद्ध परंपरा आहे. marathi माणसाच्या अन्न, वस्त्र, निवारा आणि नाटक अशा मूलभूत गरजा. या समृद्ध परंपरेला अजून समृद्ध करणाऱ्या आणि नवीन टॅलेंटला मोठं व्यासपीठ मिळवून देणाऱ्या अनेक एकांकिका स्पर्धांचं आयोजन महाराष्ट्रभर केलं जातं. यामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही कॉलेजची टीम घेऊन येणं गरजेचं असतं. तर काही खुल्या गटाच्या स्पर्धा असतात ज्यामध्ये सगळ्या वयोगटातले हौशी कलाकार सहभाग घेऊ शकतात. याच नामांकित स्पर्धांमधील महत्त्वाची स्पर्धा म्हणजेच पुण्यात होणारा फिरोदिया करंडक. या फिरोदियाचं हे पन्नासावं वर्ष आहे. गेल्या पन्नास वर्षात असंख्य कलाकारांनी त्यांच्या उमेदीच्या काळात फिरोदियाच्या रंगमंचावर आपली कला सादर केली. असंख्य कलाकारांना याच व्यासपीठावर मिळालेल्या शाबासकीमुळं कलाक्षेत्रात करिअर करण्याची इच्छा निर्माण झाली. असंख्य नवे लेखक, दिग्दर्शक, गायक आणि संगीतकार, कितीतरी नवीन नवीन अभिनेते, वेशभूषाकारक, रंगभूषाकारक, ॲनिमेशन, बाहुली नाट्य म्हणजेच आपण त्याला पपेट शो म्हणतो, याच रंगमंचामुळं marathi चित्रपट आणि नाट्यसृष्टी मिळाले. कलाकारांचं कलाविश्व या अशाच स्पर्धांमुळं बहरलं. marathi चित्रपट आणि नाट्यसृष्टी ही सकस मनोरंजनासाठी जगभरात ओळखली जाते. कंटेंट is king हे आता सगळीकडे बोललं जाऊ लागलं असलं तरीही मराठीमध्ये कंटेंटच कायम किंग होता. सकस कथा असेल आणि त्याची मांडणी ही तशी सुंदर झालेली असेल तर marathi प्रेक्षक त्या कलाकृतीला डोक्यावर घेतोच. मग तिथं star कोणीही असेल ही चौकशी तो करत बसत नाही. या सकस कलाकृती सतत आपल्याकडे घडण्यामध्ये आणि तसे kalakar घडवण्यामध्ये एकांकिका स्पर्धांचं आणि विशेषतः फिरोदियाचा सिंहाचा वाटा आहे. नाटक आणि चित्रपट हे दोन्ही वेगवेगळी माध्यमं. दोन्हीचा उद्देश कथा सांगण्याचा जरी असला तरी दोन्ही माध्यमातून ती कथा सांगण्याची पद्धत मात्र वेगवेगळी आहे. इतर एकांकिका किंवा राज्यनाट्य स्पर्धा आणि फिरोदिया करंडक यामध्ये सुद्धा मुख्य कारण हाच म्हणता येईल. केवळ रंगमंचाचा वापर करून नाट्यविष्कार करून न थांबता या स्पर्धेमध्ये जी कलाकृती सादर केली जाते त्यात अभिनय, संगीत, नृत्य, चित्र, शिल्पकला अशा अनेक कलांचा समावेश करण्यात येतो. फिरोदियाच्या एकांकिका बघताना तुम्हाला रंगमंचावर जिवंत चित्रपट दिसत असल्याचा अनुभव येऊ शकतो. सशक्त संहितेसोबतच त्या स्टोरी नॅरेशनच्या अनुभवाला अजून परिपूर्ण बनवण्यासाठी या कला एकमेकांमध्ये गुंफून अंतिम कलाकृती सादर केली जाते. मूळ संहितेमध्ये या सगळ्या कलांचा समावेश करून घेतला जातो. तशा जागा असणारी संहिता तयार केली जाते, जी खूप कठीण गोष्ट असते. आणि प्रेक्षकांमध्ये जवळजवळ सगळा कॉलेजचाच क्राऊड असल्यामुळे सादरीकरण सुरू असतानाच नाट्यगृहातलं वातावरण भरल्यासारखं होऊन जातं.
त्या भन्नाट रिहर्सल्स, चेष्टा मस्करी, काही वेळा झालेली खरीखुरी वादावादी, या काळात जोडले गेलेले काही नवीन नाती, तर क्रिएटिव्ह डिफेन्सच्या नावाखाली काही तुटलेली नाती. रिहर्सलच्या ब्रेकमध्ये घशाला चांगलं नसतं असं म्हणत म्हणत खाल्लेले ते तेलकट वडापाव, असं सगळं त्या बंद पडद्यामागे एकवटलेलं असतं. पडद्याच्या बाहेर वाट बघत असतो, पडदा उघडण्याची वाट बघणारा तो प्रेक्षक ज्याच्यासाठी हे सगळं सुरू असतं. आणि विंगेत थांबलेला प्रत्येक कलाकार पोटात उडणारी फुलपाखरं कंट्रोल करत पहिला स्पॉट त्याच्या अंगावर पडण्याची वाट बघत असतो. आणि मग जवळजवळ पंचेचाळीस मिनिटाच्या धामधुमीनंतर पडदा पडतो, काही काळ शांतता पसरते. मग झालेल्या परफॉर्मन्सवर पुढचे काही तास खरमरीत चर्चा होते. माझं कसं झालं, तुझं कसं झालं, माझा आवाज आला का, माझा आवाज कसा होता, तुझी एनर्जी किती लागली, कुठे जरा लवकर आला, म्युझिकचा आवाज कुठे जास्त कमी होता, त्यातून आपला आवाज येत होता का, पडदा थोडा लवकर दिला का, शेवटी शेवटी जरा घाईघाईच केली का, या सुंदर आठवणी आणि यासारखेच कित्येक प्रश्न घेऊन रंगमंचावरून बाहेर पडतो, पुन्हा आपल्या खऱ्याखुऱ्या एकांकिकेतल्या खऱ्याखुऱ्या भूमिकेमध्ये परत येण्यासाठी. या स्पर्धेमधून सहभागी झालेले अनेक उत्तम कलाकार आज वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या क्षेत्रात ते उत्तम कामही करतायत, पण फिरोदिया करताना आलेले अनुभव ते कधीच विसरू शकत नाहीत. किंबहुना या स्पर्धेवेळी आलेले अनुभव त्यांना त्यांच्या क्षेत्रात मदत करत असल्याचं सुद्धा ते सांगतात. तुम्ही नाटक करत असा किंवा नसा, तुम्हाला नाटक आवडत असो किंवा नसो, एवढंच काय तुम्ही marathi असा किंवा नसा, पण या जगातून जाण्याआधी एकदा तरी या फिरोदियाची जादू नाट्यगृहात बसून अनुभवलीच पाहिजे. नवीन रंगकर्मी घडवण्याचं सुंदर काम करणारा हा फिरोदिया करंडक असाच शंभर, दीडशे, दोनशे वर्ष पार करूनही सतत घडत राहो ही नटराजा चरणी प्रार्थना. तुमच्या फिरोदियाच्या किंवा बाकी एकांकिकेच्या काही आठवणी असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.